काय रे,
साड्या लावून गाडी घेतली.
गाडी घेतली?
हा, लाल मामाने घेतली.
हा का?
हा.
आपल्यासारखीच आहे का गाडी?
नाही, एक पिंक आहे आणि एक ब्लॅक आहे.
मग? हा. हा का?
हा.
चल आपण पाहायला जाऊ.
चला.
चल पटकन.
कलर असेल ना कलर.
बाजूला होय.
जा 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 जा.
आम्ही चाललो गाडी पाहायला. तनुनी गाडी घेतली, पाहायला चाललो.
हा हा हा, येते मी.
हा
हे बेडशीट घेऊन राहिले.
बरं, लवकर या.
हो.
तर मित्रांनो, तनूला आणि साईला दोघांनाही गाड्या घेतल्या राहुलनी. तर आता आम्ही पाहायला चाललोय कुठल्या गाड्या घेतल्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
काय?
इकडे बसले सावलीला पहा. साई हा कर.
आहे साई, गाडी पाय मावड्याची. टाटा टाटा टाटा.
चाल पटकन. चार्जिंग केली ना गाडी?
हाय ना, हाय ना, चार्जिंग.
आहे ना, मग चाल पटकन. तर मित्रांनो, हे आहे राहुलचं घर. या गाडीमध्येच गाड्या आणल्या. अरे गाडी अडकली. चला, या बघा इथं झाला गागाट सुरू. लाव इथं गाडी, चल गाडी लाव इथं, धडकल. अरे बापरे, काय भारी गाडी आणली. काय झालं का बरं, काय झालं? तर तनुचं आणि साईचं लगेच भांडण झालं. तर हे बघा, तिचं ओवाळून पण घेतलं. हे बघा, फुलं पण टाकले गाडीवर. तर हे बघा, ही ब्लॅक कलरची गाडी आहे, ही थार गाडी आहे. पोलीस नाव आहे बघा याच्यावर. हे झाले भांडणं सुरू इथं.
पप्पा, माझ्या गाडीमध्ये घेऊन द्या ना.
मधी जागा नाही माऊली, जागा नाही मधी.
नाही तर मी कशी मध्ये घेतली?